आम्ही आदरणीय सुषमाताई अंधारे असतील, मी, त्याचबरोबर जयश्रीताई शेळके आणि काँग्रेसच्या हेमाताई, एकतर त्यांनी आमच्या सोबतच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना येऊ नये असं सांगितलं, फक्त आम्हा चौघींना आतमध्ये पाठवलं आणि त्याही नंतर 1.5 तास आम्हाला सलग थोड्या वेळात भेट घालून देतो, थोड्या वेळात भेट घालून देतो करत 1.5 तास वाट बघायला सांगितली. एकतर सुषमाताईंचं फ्लाईट आहे थोड्या वेळात आणि मलाही पुढे जायचं आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की आम्हाला फक्त 2 मिनिट भेट हवी आहे, ते पण महिला अत्याचाराच्या घटना आज महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत, त्यासाठी आम्हाला फक्त 2 मिनिट त्यांच्या हे कानावर घालायचं आहे की ह्या महिला अत्याचारासंदर्भामध्ये आपण योग्य ते आदेश राज्य सरकारला करावे, कारण आम्ही अनेक वेळा राज्य सरकारला विनंती करून झालेली आहे की या वाढत्या घटनांसाठी आपण योग्य ती कारवाई करावी, पण आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स तिकडनं मिळाला नाही. त्याच्यानंतर वाट बघून शेवटी नाईलाजास्तव आम्हाला परत इथे यायला लागलं.
आपको लगता है ये महिला को अपमान है? राज्यपाल को नहीं मिलना लगता है कि अपमान है महिलाओं का?
ज़रूर है. अगर आपको राज्य के 3 महिला नेता मिलने जा रहे हैं, हम महाराष्ट्र का नेतृत्व करते हैं महिलाओं का, अगर हम जा रहे हैं और हम सिर्फ 2 मिनट मांग रहे हैं, अगर 2 मिनट भी ये लोग हम लोगों को दे नहीं सकते तो मुझे ऐसे लगता है उन लोगों को महिलाओं के अत्याचार और महिलाओं के समस्याओं के बारे में सीरियसनेस उनकी है ही नहीं, उनको टाइम है नहीं हमारे समस्या सुनने के लिए.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, काय सांगाल?
आज मराठी भाषेला अभिजात दर्जा काल मिळाला. मला आनंद आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचा. पण ह्याचबरोबर आज एक बातमी मी वाचली की 600 शाळा राज्य सरकारने एका क्षणात बंद केल्या. ज्या शाळांमध्ये मराठी शिकवली जाते, ज्या शाळांमध्ये मराठी शिकून मुलं पुढे जातात, अशा 600 शाळा राज्य सरकारने एका क्षणात बंद केल्या आहे. हे दुर्दैव आहे आणि कुठल्या तोंडाने ते सांगणार आहेत आता की आम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि त्याचा आनंद तुम्ही साजरा करा. या शाळा बंद करण्याचं कारण काय हे पण सरकारने आम्हाला सगळ्यांना सांगायला हवं.
मैडम, ये हिंदी में
मराठी भाषा को कल अभिजात दर्जा दिया गया, मुझे आनंद है और मुझे खुशी भी है, क्योंकि हर किसी को मराठी बोलने के लिए और मराठी भाषा का अभिमान ही है, पर उसी समय 600 स्कूल ये राज्य सरकार ने बंद किए हैं एक ही झटके में और ये निंदनीय है, दुर्दैव है महाराष्ट्र का कि जहाँ पे हम मराठी भाषा को अभिजात दर्जा मिलाने की खुशी मना रहे हैं, वहीं पे मराठी जहाँ पे सिखाई जाती है वहाँ पे 600 स्कूल बंद किए जाते हैं. ये दुर्दैव है महाराष्ट्र का.
ताई, मराठी ताई, लाडकी बहिणीनंतर आपण लाडकी शाळा योजना राबवणार असं सांगितलं, काय सांगाल?
आज जी परिस्थिती आम्ही बघतोय तर अनेक ठिकाणी जसं 600 शाळा राज्य सरकारने बंद केलेल्या आहेत आणि जर ह्या शाळा बंद करायला जात असतील तर तळागाळातल्या खेडेगावांमधल्या विद्यार्थ्यांना शिकणं कठीण होणार आहे. आम्ही या निमित्ताने मी सगळ्यांना विनंती करणार आहे, माझ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील, की जर आपलं महाविकास आघाडीचं सरकार भविष्यामध्ये येईल, जे आम्हाला विश्वास आहे आमचं सरकार येणार आहे, ते सरकार आल्यानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शाळा खेडेपाडी मुलांना शिकवल्यामध्ये पुढे आहेत त्या सगळ्या शाळांना माझी लाडकी शाळा योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकले पाहिजे ह्या हेतूने त्या शाळा चांगल्या आणि पुढे आणि टिकल्या कशा पाहिजेत आणि तिथे चांगल्या व्यवस्था कशा दिल्या गेल्या पाहिजे हे सरकारच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी महिलांना सन्मान या ठिकाणी मिळेल का? जास्तीत जास्त जागा मिळतील का?
नक्कीच आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा प्रयत्न करतोच आहे की जास्तीत जास्त महिला नेत्यांना तिकीट मिळालं पाहिजे, जास्तीत जास्त महिला लोकप्रतिनिधी या सरकारमध्ये निवडून गेल्या पाहिजे, विधानसभेमध्ये त्यांचा आवाज या सगळ्या महिलांचा आवाज म्हणून त्या तिथपर्यंत गेल्या पाहिजे.
ताई, महाराष्ट्र सरकारने देशी गायींना राजमाता गोमाता दर्जा दिला, काय सांगाल?
राजमाताचा दर्जा दिल्याचा आनंद आहे, पण त्याचबरोबर महिलांनाही आपण सन्मानाची वागणूक या महाराष्ट्रामध्ये द्यावी हीच आमची विनंती राहणार आहे. कारण एकीकडे महिलांचा अनादर केला जातोय आणि गाईला राजमाताचा दर्जा दिला जातोय. गाईला दर्जा दिल्याचा आम्हाला खेद नाही आहे, पण माझ्या माता भगिनींचा आवाज दाबल्याचा मला नक्कीच खेद आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये आज नवरात्री उत्सव आपण साजरा करतोय त्या नवरात्री उत्सवामध्ये माता भगिनींचा आवाज ऐकून घेण्यासाठी पण राज्यपाल महोदयांना वेळ नाही आहे, हे दुर्दैवच म्हणावं लागेल ना. नवरात्र आहे, तुम्ही एकीकडे पूजा करतात आणि एकीकडे आमचा आवाज किंवा आमचे 2 मिनटं शब्द ऐकून घेण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही.